चला तर बघूया मिनी ट्रॅक्टर योजना सबसिडी. तर काय आहे ही मिनी ट्रॅक्टर योजना आणि किती नव्वद टक्के अनुदानावर ही योजना मिळत आहे, अर्ज सुरू झाले. तर बघूया काय आहे मिनी ट्रॅक्टर योजना सबसिडी, त्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार, कुठे अर्ज करावा लागणार, काय आहे त्याची संपूर्ण प्रोसिजर ते आपण आता बघणार आहोत. आता शेतकऱ्यांसाठी मिळणार मिनी ट्रॅक्टर नव्वद टक्के अनुदानावर. तर बघा, नव्वद टक्के अनुदानावर ही योजना आहे. बघा, थोडी माहिती बघूया. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे मिनी ट्रॅक्टर असेल तर तुम्ही आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी या मिनी ट्रॅक्टरचा वापर शेतातील विविध कामांसाठी करू शकता. बघा, जे शेतकरी आहेत त्यांना माहिती आहे ट्रॅक्टर किती उपयोगी आहे आणि खूप साऱ्या म्हणजे सर्वच कामासाठी ट्रॅक्टर हा उपयोगी पडतो. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला मिनी ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही तो सरकारी अनुदानाने देखील खरेदी करू शकता किंवा स्वखर्चाने करू शकता आणि यासाठी सरकारकडून नव्वद टक्के अनुदान हे दिले जाते. तर मिनी ट्रॅक्टर प्रोग्रामसाठी अर्ज करा करायचा असेल तर तो कुठे करावा लागणार, काय पात्रता आहे, त्याचा ऑप्शन आपण माहिती आता जाणून घेऊया आणि कोणते लोक याच्यासाठी पात्र आहे ते पण आपण बघूया. तर अनुस अनुसूचित जाती आणि नवबौद्ध स्वयंसहायता गटासाठी उत्पन्नाचे स्रोत निर्माण करणे आणि त्यांच्या राहणीमानात बदल करण्याच्या उद्देशाने हा प्रकल्प राबविला जात आहे. तर कशाच्या उद्देशाने राबविला जात आहे? तर अनुसूचित जाती, नवबौद्ध स्वयंसहायता गटासाठी उत्पन्नाचे स्रोत निर्माण करणे आणि त्यांच्या राहणीमानात बदल करण्याच्या उद्देशाने हा प्रकल्प राबविला जात आहे. तर बघा, यासाठी उत्पन्नाचा स्रोत निर्माण करणे आणि त्यांच्या राहणी बदल करण्याच्या उद्देशाने राबविला जात आहे. या प्रकल्पाचा उद्देश मिनी ट्रॅक्टर आणि त्या ट्रॅक्टरसाठी आवश्यक उपकरणे प्रदान करणे आहे. <clears throat> बघा, मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपकरणे हे शेतकऱ्यांना मिळवून देणे हे त्याचे मेन उद्देश आहे. या कार्यक्रमासाठी केवळ नवबौद्ध अनुसूचित जाती प्रवर्गातील उमेदवार मिनी ट्रॅक्टर कार्यक्रमासाठी अर्ज करू शकतात. तर बघा, कोण अर्ज करू शकतात? केवळ या ट्रॅक्टरसाठी नवबौद्ध आणि अनुसूचित जाती प्रवर्गातील उमेदवार. तर अनुसूचित जाती याच्यात भरपूर साऱ्या जाती येतात, ते यासाठी अर्ज करू शकतात. तर बघा, मिनी ट्रॅक्टर योजनाच्या अटी व शर्ती बघूयात. ज्यांना वैयक्तिक बचत करायची आहे त्यांच्याकडे जास्तीत जास्त अनुसूचित जाती आणि नवबौद्ध श्रेणीतील नागरिक असणे आवश्यक आहे. बघा, बचत करायची आहे त्यांना म्हणजे कोण लाभ घेऊ शकतो? नवबौद्ध आणि त्या श्रेणीतील अनुसूचित लोक याचा लाभ घेऊ शकतो. बचत गटाचे सदस्य महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे. बघा, बचत गटामार्फत सुद्धा भरपूर सण म्हणजे बचत गट हा चार पाच जणांचा किंवा बारा पंचवीस तीस जणांचा असा असतो. या सर्वांना मिळून सुद्धा एकत्र हे अनुदान उचलू शकते. बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध लोकांचे असावे. बघा, बचत गटातील लोक हे जर बचत गटावर ट्रॅक्टर उचलायचा असेल तर ऐंशी टक्के सदस्य अनुसूचित जाती आणि नवबौद्ध लोकांचे असावे. मिनी ट्रॅक्टर आणि त्यांच्या ॲक्सेसरीजची कमाल खरेदी मर्यादा तीन पॉईंट पन्नास लाख रुपये असेल. बघा, साडेतीन लाखापर्यंतची याची खरेदी आहे. स्वयंसहायता गटांनी नमूद केलेल्या कमाल रकमेच्या दहा टक्के भरल्यानंतर नव्वद टक्के म्हणजे जास्तीत जास्त तीन पॉईंट पंधरा लाख सरकारी अनुदान प्राप्त राहील. तर बघा, दहा टक्के रक्कम ही भरावी लागणार, नव्वद टक्के रक्कम ही सबसिडी मिळणार. पात्रता काय असावी? अनुसूचित जाती आणि नवबौद्ध स्वयंसहायता गटांचे सदस्य महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध गटातील असणे आवश्यक आहे. त्यांचे अध्यक्ष आणि सचिव अनुसूचित जातीचे असावेत. ट्रॅक्टर आणि त्यांचे सुटे भाग खरेदीसाठी तीन पॉईंट पंधरा लाख रुपये अनुदान मंजूर आहे. आर्थिक मागण्या नि विनिर्दिष्ट लक्ष्यापेक्षा जास्त असल्यास बचत गटाची निवड चिठ्ठ्या काढून केली जाईल. कुठे अर्ज करायचा बघा. या योजनेचे लाभ कोणाला मिळणार, पात्र आहे आणि कोण काय अटी आहे हे आम्ही आता आपण जाणून घेऊ. आता आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कुठे करायचा ते आपण पाहू. तर ही योजना मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या जिल्हा समाज कल्याण कार्यालयात जावे. बघा, जिल्हा समाज कल्याण कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही नव्वद टक्के अनुदानासह मिनी ट्रॅक्टर खरेदी करू शकतात. तर बघा, समाज कल्याणमार्फत या योजनेचा लाभ घेतला जाणार आहे. मिनी ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान किती आहे? तर उपेक्षित जातीतील महिलांना सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने समाज कल्याण विभागामार्फत मार्फत मिनी ट्रॅक्टर प्रकल्प सुरू केला आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना नव्वद टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. या योजनेच्या सुरुवातीला बचत गटांना मिनी ट्रॅक्टर आणि त्यांची उपकरणे खरेदी करण्यासाठी नव्वद टक्के आर्थिक सहाय्य हे दिले जात होते. तर आता अनुसूचित जातीच्या सामाजिक गटांना नव्वद टक्के अनुदानासह मिनी ट्रॅक्टर आणि त्यांची उपकरणे जसे की शेती करणारे टिलर, ट्रेलर देण्यासाठी ही योजना विशेषतः सुरू करण्यात आली होती. या कार्यक्रमाद्वारे बचत गटांना ट्रॅक्टर आणि अवजारे अत्यंत कमी खर्चात खरेदी करता येतील. मिनी ट्रॅक्टर कार्यक्रमांतर्गत सबसिडी मिळवण्यासाठी पात्रता काय असावी? तर बघा काय पात्रता असणार. मिनी ट्रॅक्टर प्रकल्पाचा लाभ अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाज गटांच्या आर्थिक सदस्यांना होतो. हे करण्यासाठी लाभार्थी राज्याचा कायम रहिवासी असणे आवश्यक आहे. बघा, लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेचे नाव मिनी tractor yojana. लाभार्थी काय? राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटातील शेतकरी. बघा, शेतकऱ्यांचा बचत गट असतो ते शेतकरी. आणि लाभ कोणाला मिळणार? तर नव्वद टक्के अनुदानावर लाभ मिळणार, म्हणजेच तीन पॉईंट पंधरा लाखाची आर्थिक मदत येथे सरकार करणार आहे. उद्देश बघा, मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने, कल्टिव्हेटर किंवा रोटाव्हेटर व ट्रेलर खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य करणे हा या योजनेचा उद्देश आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे आणि ऑफलाईनसुद्धा आहे. योजना राबविण्यामागची उद्दिष्ट बघूया. बघा, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने, कल्टिव्हेटर किंवा रोटाव्हेटर व ट्रेलर यांचा पुरवठा करण्याकरता ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर बघा, या लोकांना मदत करण्यासाठी म्हणून ही योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या लाभाचे स्वरूप बघा, तीन पॉईंट पंधरा लाखाची आर्थिक मदत येथे होणार आणि त्यातून उपसाधने खरेदी करायची आहे. अटी व शर्ती बघा, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटातील सदस्य महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत. स्वयंसहायता बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. तसेच अध्यक्ष, सचिव अनुसूचित जाती प्रवर्गातील असावे. ट्रॅक्टर व त्याच्या उपसाधनांच्या खरेदीवर रुपये तीन पॉईंट पंधरा लाख शासकीय अनुदान अनुज्ञेय राहील. ठरवून दिलेल्या उद्दिष्टांपेक्षा आर्थिक अर्ज प्राप्त झाल्यास बचत गटांची निवड लॉटरी पद्धतीने करण्यात येईल. बघा, जास्त अर्ज जर प्राप्त झाले तर लॉटरी पद्धतीने याची म्हणजे काय निवड केली जाणार, कोणत्या बचत गटाला मिळणार याचं. संपर्क कुठे करायचा? तर संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण. बघा, समाज कल्याण विभागामार्फत ही जागा आहे, म्हणजे ही योजना आहे. ह्या योजनेचा अर्ज तुम्हाला समाज कल्याण विभागामार्फत करावा लागणार आहे. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन हा अर्ज करायचा आहे, म्हणजेच समाज कल्याण ऑफिसमध्ये जाऊन हा अर्जाचा फॉर्म तुम्ही भरू शकता. तर अशी महत्त्वाची योजना आहे जी शेतकऱ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. तर ट्रॅक्टर हे महत्त्वाचं साधन आहे, त्याच्यामुळे नक्की या योजनेचा अवश्य फॉर्म भरून लाभ घ्या किंवा नव्वद टक्के अनुदानावर सबसिडी भेटते, त्याचा व्यवस्थित उपयोग करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.